नवी मुंबई आणि इतर परिसरात गेल्या आठवड्यात हादरवून सोडणाऱ्या दुहेरी हत्याकांडाचा छड लावत नवी मुंबई पोलिसांनी गुरुवारी तब्बल पाच जणांना अटक केली. नवी मुंबई पोलिसांचे अतिरिक्त पोलीस आयुक्त दीपक साकोरे यांनी पत्रकार परिषदेला संबोधित करताना सांगितले की अटक केलेल्या आरोपींपैकी एका आरोपीसोबत जमिनीच्या व्यवहारावरून समीर जैन आणि खान दादा आर्थिक वादातून दोघांची गोळीबारात हत्या झाली. एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दोन पीडित अमीर अनवर खानजादा बेचाळीस आणि सुमित बाबीलाल जैन एकोणचाळीस दोघेही नेरूळ येथील प्रॉपर्टीच्या डीलच्या बैठकीसाठी घरातून निघाले आणि ते घरी परतले नाहीत. कुटुंबियांनी त्यांचा शोध घेतला पण निष्फळ ठरला आणि अखेर दुसऱ्या दिवशी नेरूळ पोलिसात हरवल्याची तक्रार दाखल केली. त्यांनी ज्या कारमध्ये प्रवास केला त्या कारमध्ये बसवण्यात आलेल्या जीपीएसच्या आधारे ही कार खोपोली हद्दीत टाकून दिलेली आढळून आली. पोलिसांना कारमध्ये रक्ताचे डाग आणि दोन रिकामी काडतुसे सापडली आणि पोलिसांनी कार आणि कारमध्ये सापडलेल्या संशयित वस्तू जप्त केल्या. कारण ही तोडफोडीची घटना असल्याने त्यांनी कलम एकशे चाळीस एकशे नऊच्या तरतुदीनुसार एफ आय आर नोंदवला. या गुन्ह्याचा पुढील तपास नेरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ब्रह्मानंद नायकवडी आणि त्यांची टीम करीत आहेत.
एकवीस तारखेला रात्री अकरा वाजता एक अमीर खानजादा आणि सुमित जैन या दोघांनी घर सोडलं आणि घरी आले नाही म्हणून आपल्या पोलीस स्टेशनला बावीस तारखेला यांच्या नातेवाईकांनी कंप्लेंट दिली. त्याप्रमाणे आपण मिसिंग दाखल केली होती आणि मिसिंगच्या तपासामध्ये आपल्याला आढळलं की खालापूर ह्या ठिकाणी या दोघांनी जी वापरलेली गाडी आहे ती त्या ठिकाणी अबेंडन मिळाली आपल्याला. त्याच्यामध्ये एक रक्त, एक बुलेटची मार्क आणि दोन पुंगळ्या भेटल्या आपल्याला. त्याच्यावरून आपण attempt to murder with firearms म्हणून गुन्हा दाखल केला विथ किडनॅपिंग. आणि ह्या तपासाच्या दरम्यान आणि सर्चच्या दरम्यान आपल्याला सर्वप्रथम यातला जो मिसिंग होता सुमित जैन याची बॉडी आपल्याला मिळाली. मग आपण त्या गुन्ह्याला ती म मर्डरचा गुन्हा आपण दाखल केला, सेक्शन्स ॲड केले याच्यामध्ये. आणि काय मोटिव्ह आहे याचा आम्ही शोध घेत होतो. त्यामध्ये हे दोघंही जे आपले मिसिंग होते दोघांचं रिअल इस्टेटचा व्यवसाय होता असं दिसून आलं. मग त्यांचे डिस्प्यूट्स काय होते का त्याचा आम्ही शोध घेतला असता काही आम्हाला तसे एव्हिडन्स सापडलेत की यांचे एका प्रॉपर्टीवरून डिस्प्यूट आहे. या तपासादरम्यान एक मिसिंग जो होता तो मयत सापडला आणि दुसरा जो मिसिंग होता तो सा मिळून येत नव्हता. मग काही पुरावे जे सापडले नातेवाईकांच्या तपासावरून आम्हाला एक संशय सापडला, त्याला पहिला आम्ही ताब्यामध्ये घेतलं, तो म्हणजे विठ्ठल नाकाडे. आणि त्याच्याकडून जे इंट्रोगेशनमध्ये आम्हाला जे इनपुट्स मिळाले आणि सत्य परिस्थिती अशी बाहेर आली ती अशी होती की सुमित जैन अ, एका व्यवहारामध्ये त्याला पैसे भेटले होते. तो व्यवहार फ्रॉड डॉक्युमेंट करून केला गेला होता आणि याची माहिती दुसरा मिसिंग जो होता आमिर याला होती. त्या देण्याघेण्यावरून देवाणघेण्यावरून यांच्यात वाद झाले आणि त्यामधून सुमित जैनने ह्या नाकाडेच्या अ, जो मित्र आहे त्याचा विठ्ठल नाकाडे, अ, त्याच्या मदतीनं कट रचून पन्नास लाख रुपयाची सुपारी दिली गेली. अ, जे रिनोन्ड गँगस्टर्स जे होते त्यांना एका आनंद उर्फ राजन क्रूज ह्या व्यक्तीच्या माध्यमातून सुपारी दिली गेली आणि त्या बावीस तारखेलाच एकवीसच्या रात्री म्हणजे बावीसच्या पहाटेच नेरूळून जेव्हा हे निघाले, गाडीमध्ये बसतानाच या आमिरवर अ, फायर करण्यात आला होता आणि तो वर्मीला लागला होता. He was seriously injured. आणि त्याच्यानंतर हे जे दोन मारेकरी होते हे गाडीमध्ये आणि सुमित जैन आणि आमिर हे चौघजण गाडी घेऊन अ, खालापूर दिशेने गेले आणि ही बॉडी प्रथमतः त्यांनी डिस्पोज केली आमिरची. आणि त्यानंतर हे फिरत असताना त्यांनी जो कट रचला होता विशेषतः सुमितने की आता मला मी स्वतःच्या ते अंग पायावर फायर करून घेतला आणि दरम्यान देण्याघेण्यावरून आरोप जे काही दोन आपले जे ॲसेलंट्स होते आणि अ, सुमित यांच्यात वाद झाले गाडीमध्ये. त्यामध्ये थोडे स्टॅब इंजुरीज सुमितच्या पायावर पण अ, मारले गेले आणि ह्या स्टॅब इंजुरीमुळे आणि फायरिंगच्या मुळं झालेल्या ब्लड लॉसमुळं अ, सुमितचाही मृत्यू झाला. मग त्यांनी दुसरी बॉडी डिस्पोज केली या दोन स मारेकऱ्यांनी आणि ते फरार होते. हे अशी इन्फॉर्मेशन आपल्याला नाकाडेच्या ह्याच्यातून मिळाली आम्हाला. मग त्या आधारे कोण ॲसेलंट्स होते याचा आम्ही शोध घेत होतो आणि तपासामध्ये वीरेंद्र कदम आणि अंकुश सीताफळे हे दोन आणखीन आरोपी आपल्याला मिळाले आणि मुख्य जो होता मारेकरी होता जयसिंग उर्फ राजा मुदलियार असे पाच अ, जणांची आपल्याला अ, माहिती मिळाली. तर आपण त्यांना पहिले चौघांना अटक केली आणि नंतर काल परवा आपण जयसिंग उर्फ राजा मुदलियार याला अटक केलेली आहे. आणि हा खरं मुख्य अ, मारेकरी आहे. प्लॅनिंग जो होती ही सुमित जैनची व विठ्ठल नाकाडेची होती असं तपासामध्ये दिसून येत आहे. आता जो मिसिंग होता आमिर याची अ, जो बा बॉडी आहे ती काल रात्री उशिरा आम्हाला मिळाली. आता ह्या प्रकारे आम्हाला दोन्ही डेड बॉडी सापडलेली आहे आणि गुन्ह्याचा जो मोटिव्ह होता तो सध्या तरी आम्हाला तो प्रॉपर्टी आहे अ, पाली ह्या ठिकाणची साडेतीन एकर जमीन आहे, जे खोटे कागदपत्र दाखवून एक अ, मयत इस्माच्या नावावर जमीन असली जमी जमिनीसाठी एक वेगळा इसम उभा केला गेला आणि त्याच्या त्याच्याद्वारे जमिनीचा व्यवहार झाला आणि त्याच्यात जी येणारी रक्कम होती त्या रकमेच्या हिस्स्याच्या वादातून ही पूर्ण घटना घडल्याचं दिसून येत आहे. आणि याचा मेन कट करणारा करणारा जो आहे तो सुमित जैन व विठ्ठल नाकाडे आहे असं दिसून येत आहे.
सर, फायर आर्म्समधून किती राऊंड फायर झाले?
सध्या तपासाचा भाग आहे पूर्ण. ते फायरआर्म जप्त केल्यानंतर आणि हे केल्यानंतर तो
कसं आहे, गाडीमध्ये आपल्याला दोन पुंगळ्या भेटल्या होत्या, बाकी तर काय पुंगळ्या भेटलेल्या नाहीत. आता तपासामध्ये आम्हाला कळतील स्पॉट कुठं होता, एक्झॅक्ट स्पॉट.
हत्यारं जप्त झालीत का?
हाजी
हत्यार जप्त झाले?
नाही, तपास त्याचा कालच पी सी आर मिळालेला आपल्याला आज सकाळी, आजच ना,
नाही.
आमिर खानजादेला किती गोळ्या घातल्यात?
आज सकाळीच पी सी
काय काय रे?
कोणाला
आमिरला?
दोन.
दोन सांगितले त्याने. आता पी एम आणि सगळं आता ते इक्वेस्टमध्ये चालू आहे सगळं.
अच्छा, पी एम झालेलं नाही का त्याचं आमिरचं?
आज सकाळी ऑन the way जे जेला चालू आहे सगळं. बॉडी डिकम्पोज आहे पूर्ण.
आणि सुमितवर गोळ्या एकच आहेत का?
सर, हिंदी बाईट सर.
सुमितवर एक एक आहे, स्वतः सेल्फ आहे असं आतापर्यंत तपासात दिसतंय. आता बघू काय त्या तपासामध्ये काय.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।